ही जी बैठक, ही जी कमिटी आहे, DPC आहे, ही महत्त्वाची आहे. आणि इतक्याच बेजबाबदारपणे जर कोणी उत्तर देत असेल मंत्री महोदयांच्या साक्षीनं, सर्व जिल्ह्यातल्या आमदार खासदारांच्या साक्षीनं, आणि 15 दिवसाचं सांगून 5-5 महिन्यापर्यंत त्याचं इम्प्लिमेंटेशन जर होत नसेल तर मला वाटतं या मिटिंगचा काही अर्थ राहणार नाही. त्यामुळं सर्वांनी याच्यामध्ये सिरियसली घेतलं पाहिजे, पालकमंत्र्यांनी असे विषय सिरियसली घेतले पाहिजे. आज सभा या ठिकाणी पार पडली, अनेक महत्त्वाचे जिल्ह्याचे विषय या ठिकाणी सभेमध्ये उपस्थित करण्यात आले. एकच मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं की अतिशय महत्त्वाची मीटिंग असते, जिल्ह्याचे सर्व जबाबदार अधिकारी या ठिकाणी असतात, जिल्ह्यातले सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी असतात. त्यामुळं अशा परिस्थितीमध्ये या सभागृहामध्ये दिलेलं प्रत्येक उत्तर हे प्रत्येकाने जबाबदारीने दिलं पाहिजे असं मी समजतो. मागच्या 30 जानेवारीला जी एक सभा झाली होती DPCची, त्या 30 जानेवारीच्या सभेमध्ये मी बजाज पुलाच्या संदर्भातला मुद्दा उपस्थित केला होता आणि बजाज पुलाच्या मुद्द्याला, माझ्या मुद्द्याला उत्तर देताना कार्यकारी अभियंत्यांनी त्यावेळेला उत्तर दिलं होतं की 15 दिवसामध्ये बजाज पूल हा वाहतुकीकरता मोकळा होईल. 30 जानेवारीची DPC बैठक आणि आज जर आपण बघितलं तर आता 5 महिने कंप्लीट होऊन राहिले. 5 महिन्यानंतर दुसरी DPC आज या ठिकाणी लागली, अजूनपर्यंत बजाजचा पूल वाहतुकीकरता मोकळा झालेला नाही.